निसर्गरम्य वातावरणात फार्म हाऊस असावं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं, परंतु वाढत्या महागाईमुळे आणि प्लॉटच्या रेटमुळे कदाचित तुमचं ते स्वप्न स्वप्नच राहून जातं. परंतु आता नाही, कारण आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय N A farm house plot. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे हा जो फार्म हाऊस आहे, या ठिकाणी आपल्या क्लायंटने आपल्याकडून हा प्लॉट घेतला होता. जी प्लॉटची साईज होती ती तीनशे वाराची होती आणि या तीनशे वारामध्ये त्यांनी सुंदर असा फार्म हाऊस तयार केलेला आहे. तर असाच फार्म हाऊस तुम्ही देखील तयार करू शकता. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे N A farm house plot. तसंच हा आपला आधीचा प्रोजेक्ट आहे, त्यामुळे अजून देखील एक बंगलो आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे. आणि निसर्गाविषयी बोललं गेलं तर खूप सुंदर असा निसर्ग आहे, म्हणजे जणू मला देखील असं वाटतं की इथंच येऊन राहावं, कारण तुम्ही बघू शकता आजूबाजूचा पूर्ण परिसर या ठिकाणी डोंगर आहे, रामशेज किल्ल्याचा व्ह्यू आहे, तसंच डेहरगड तर बोरगड आणि अगदी जवळ आहे. नमस्कार मित्रांनो, मी Gaurav Kadam स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Gaurav live real estate. तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय एन ए फार्म हाऊस प्लॉटचा भव्य असा प्रोजेक्ट. तर हा संपूर्ण पंधरा एकरचा प्रोजेक्ट आहे. तसंच या ठिकाणी हे तुम्ही बघू शकता टॉपवर प्लॉट आहे आणि या सर्वात महत्वाचं जे फार्म हाऊस असतं त्याच्यासाठी व्ह्यू हा फार महत्वाचा असतो. आणि हे जे टॉपवर जे प्लॉट आहे तिथून जो व्ह्यू दिसतो आज मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्वात पहिलं या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा सुंदर असा हिरवाईने नटलेला डोंगरचा परिसर आपल्याला बघायला भेटतो. त्याचबरोबर एक्झॅक्ट आपल्या प्लॉटच्या समोर आहे आळंदी डॅम, तसंच या ठिकाणी आहे बोरगड रडार सिस्टम आणि त्याच्याच साईडला आहे डेरगड हिल्स. तो अशा निसर्गरम्य वातावरणात तुमचं फार्म हाऊस या ठिकाणी तुम्ही तयार करू शकता. जे लोकेशन आहे हे आहे डेरेवाडी गाव, राशेगाव जवळ, म्हणजेच नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीपासून फक्त दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. जो आपला गुजरात हायवे आहे त्यापासून फक्त एक किलोमीटर आतमध्ये आपले हे प्लॉट असणार आहे. तसंच या ठिकाणी नियर बाय काय काय आहे ते जाणून घेऊयात. या ठिकाणून इंटरनॅशनल स्टेडियम जे नाशिकमध्ये तयार होणार आहे ते फक्त पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसंच रामशेज किल्ला देखील हा पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसंच सुरत चेन्नई महामार्ग हा आपल्या प्रोजेक्ट पासूनच जात आहे. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत आपल्या ऍक्च्युअल प्लॉटवर, लेआउटवर. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपल्याकडे तीनशे वाराचे प्लॉट आहे. खूप छान अशी प्लॉट साईज या ठिकाणी आपल्याला बघायला भेटते. तसेच या ठिकाणी अमेनिटीज मध्ये तुम्हाला मिळणार आहे नऊ आणि बारा मीटरचे चांगले टिकाऊ रस्ते, संपूर्ण प्रोजेक्टला तार कंपाऊंड, नंबरिंग, डिमार्केशन, तसंच पाण्याची व्यवस्था आणि लाईटची व्यवस्था या ठिकाणी करून दिली जाणार आहे. आणि आपला जो हा प्रोजेक्ट आहे हा नाशिक आर टी ऑफिस पासून फक्त पंधरा किलोमीटरच्या अंतरावर, तसंच नाशिक सी बी एस पासून फक्त वीस किलोमीटरच्या अंतरावर आपला हा प्रोजेक्ट आहे.
लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की पाच लाखात स्वतंत्र सातबारा, तर त्याच लेआउटमध्ये आता हा बंगलो तयार होत आहे आणि ही जी बंगलोसाठी जी जागा आहे ती पाचशे वाराची जागा आहे. आपल्याकडे जो प्लॉटचा रेट आहे हा आहे पाच हजार शंभर रुपये प्रतिवार आणि असा रेट तुम्हाला नाशिकमध्ये कुठेही भेटणार नाही. तर ही संधी खरं तर पुन्हा नाही, तर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा, तुमची साईट व्हिजिट प्लॅन करा आणि तुमच्या स्वप्नातलं फार्म हाऊस बांधण्यासाठी प्लॉट आजच बुक करा. पाच हजार शंभर रुपये प्रति वारानुसार हा तुमचा तीनशे वाराचा प्लॉट हा फक्त पंधरा लाखात तुम्हाला मिळणार आहे. तर खरंच ही सुवर्ण संधी नाही, म्हणजे पंधरा लाखात तुम्हाला तीनशे वाराची जागा मिळते. छान अशा ठिकाणी हे प्लॉट्स आहेत. तर खाली दिलेल्या नंबरवर त्वरित कॉल करा. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.